मराठवाड्यात मोठी पाणी टंचाई आहे, मात्र आमचे दुःख कमी करण्याचे काम सांगली जिल्ह्याने केले, अशी कृतज्ञता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील यांनी तासगावमध्ये बोलताना व्यक्त केले. तासगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा चबुतरा भूमिपूजन प्रसंगी दानवे बोलत होते. सांगलीच्या पाण्यामुळे आमचे ओझे कमी केले आहे. काल मी स्वतः सांगलीचे पाणी लातूरमध्ये प्यायलो आहे, त्याबद्दल मी सांगलीकर जनतेचे आभार मानतो. सरकारने दुष्काळी परिस्थिती प्रभावीपणे हाताळली, मात्र रेल्वे पाणी आणण्यावर आमची टिंगल उठवली गेली. आम्ही त्याचा विचार नाही केला. रेल्वेमुळे मराठवाड्याला पाणी मिळाले, मात्र पाऊस पडेपर्यंत पाणी बंद करू नका, अशी विनंती रावसाहेब दानवे यांनी सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांना केली आहे. कार्यक्रमास जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यावेळी उपस्थित होते.
कमी करण्याचं काम जर कोणा केलं असेल तर मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो की सांगली जिल्ह्यानं आमचं पाण्याचं ओझं कमी केलेलं आहे. आपण कधी कल्पना केली नसाल की रेल्वेनं पाणी पाजू, आज तुमच्या भागातून रेल्वेनं पाणी आमच्या भागात येत आहे. काल मी या सांगलीचं पाणी प्यायला लातूरमध्ये होतो, तेच पाणी पिऊन मी आज तुमच्या गावात आलेलो आहे आणि केवळ तुमचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आमची टिंगल टवाळी केल्या गेली, अरे रेल्वेनं कुठं पाणी पाजल्या जातंय का, रेल्वेनं कुठं पाणी आणल्या जातंय का? पण आमच्या सरकारनं ते जुमानलं नाही. त्यांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस कलम लागू करावं लागेल, रेल्वे रस्त्या रस्त्यात अडवल्या जातील आणि पाणी लुटल्या जाईल, अशा प्रकारचे वक्तव्य केले गेले. पण मित्र, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे पाणी आम्ही कितीही टँकर लावले असते तर पाजू शकलो नसतो मराठवाड्याला, ते पाणी आम्ही आता केवळ रेल्वेमुळं पाजू शकलो, रेल्वेमुळं पाजू शकलो. कुठेही कोणाच्या कोणत्या रेल्वेला गालबोट लागला नाही, गावामध्ये शांतता आहे आणि व्यवस्थितशीरपणानं त्या ठिकाणी पाण्याचं वाटप होत आहे.